हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज बारा वाक्य घेतली आहेत, एक वाक्य बारा काळात. व्हिडिओ पूर्ण पहा. नेहमीप्रमाणे संपूर्ण डिटेल माहिती, टिप्स सगळं काही मी सांगते जोडीला. Let us begin. सुरुवात करूया. He pays bills on time. He pays bills on time. आता या वाक्यात ही हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे, पेज हे क्रियापद म्हणजे वर्ब आहे, बिल्स हे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे, ऑन टाइम अर्थ आहे वेळेवर. तो बिल्स वेळेवर भरतो, तो बिल वेळेवर भरतो. वाक्य रोज भरतो, नियमितपणे भरतो, कायम भरतो असं असताना सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमानकाळी वाक्य आहे. म्हणून ही, शी, इट कर्ता असताना क्रियापदाला एस किंवा ई एस लागतो. त्याप्रमाणे इथे आपण पे ला एस लावला, पेज. बाकी वेळेला फक्त पे घेतो. I, we, दे आणि यू असा जर कर्ता असेल तर आपण फक्त पे लिहू. Second sentence, he is paying bills now. He is paying bills now. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, पेईंग भरतो, बिल्स नाऊ म्हणजे आत्ता. तो आत्ता बिल भरत आहे. तो आत्ता बिल भरत आहे याचा अर्थ आत्ता यावेळेला क्रिया चालू आहे, वर्तमान काळात चालू क्रिया, चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त्यावेळेला रचना करताना पहिला सब्जेक्टच आहे ऑफकोर्स, ॲम किंवा इज किंवा आर. आता ही असताना इज घेतो, he is. V four क्रियापदाचं चौथं रूप I N G लावलेलं म्हणून पेईंग घेतलं. बिल्स नाऊ म्हणजे आत्ता, आत्ता तो बिल भरत आहे. Next one, he has paid bills. He has paid bills. He has paid bills अर्थ आहे त्याने बिलं भरली आहेत, त्याने बिलं भरलेली आहेत, त्याची बिलं भरून झालेली आहेत. क्रिया पूर्ण झाली आहे पण वर्तमान काळात, म्हणून काळाचं नाव आहे पूर्ण वर्तमान काळ, प्रेझेंट परफेक्ट टेन्स. रचना कशी केली? पहिला सब्जेक्ट म्हणजे कर्ता घेतला, हॅज किंवा हॅड, हॅज किंवा have, has किंवा have, he she it असताना हॅज म्हणून आपण इथे आता हॅज घेतलं. पेड क्रियापदाचं तिसरं रूप, पे, पेड, पेड, ते आपण तिसरं रूप घेतलं आणि बिल्स ऑब्जेक्ट आहे कर्म. He has paid bills, त्याने बिल्स भरलेली आहेत, बिलं भरून झालेली आहेत. Next one, he has been paying bills since morning. He has been paying bills since morning. He subject, has, he आहे म्हणून has, he she it has, been आणि paying V four I N G वालं रूप.
bills since morning. Since morning म्हणजे सकाळपासून तो बिल भरत आहे. एखादी क्रिया जी बराच वेळ चालू असते वर्तमान काळात, ती आपण चौथ्या काळात करतो. चौथ्या काळाचं नाव आहे चालू पूर्ण वर्तमान काळ, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. त्या ह्याच्यात हे आपण केलंय, हॅज घ्यायचा किंवा हॅव घ्यायचा. आता ही आहे म्हणून has plus been plus V four. Now next one, he paid all his bills. He paid all his bills. He म्हणजे कर्ता तो, पेड म्हणजे भरली, ऑल म्हणजे सगळी, हिज म्हणजे त्याची, बिल्स त्याने त्याची सगळी बिलं भरली. त्याने त्याची सगळी बिलं भरली म्हणजेच आपल्याला कळतं की भूतकाळात सगळी बिलं भरून झालेली आहेत, सगळी बिलं भरली. सिंपल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ आणि रचना अगदी सोपी, सब्जेक्ट प्लस व्ही टू म्हणजे भूतकाळी रूप म्हणून घेतलं आपण पेड. एकदा आपण पेची पाच रूपं लिहून दाखवते तुम्हाला. पी ए वाय पे हे झालं पहिलं रूप, भरणे म्हणजे इथे बिल भरणे आपण घेतोय ते. पेड दुसरं रूप, पेड तिसरं रूप, पेईंग I N G वालं चौथं रूप आणि पेज हे पाचवं रूप. हे जे पाचवं रूप असतं ते फक्त साध्या वर्तमान काळात ही, शी आणि इट कर्ता असेल तेव्हाच वापरलं जातं. क्रियापदाला एस किंवा ई एस लावलेलं रूप. त्यानुसार आता साध्या वर्तमान काळात ते आलेलं आहे पेज, कारण कर्ता ही आहे. ओके, ही पाच रूपं आपण इथे सगळीकडे वापरतोय. Now next sentence, he was paying bills yesterday at this time. He was paying bills yesterday at this time. He झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता तो. वॉज कारण का भूतकाळ आहे, वॉज म्हटला कीच भूतकाळ करतो आणि एकवचन कर्ता असताना वॉज घेतो, अनेक वचनी कर्ता असताना वर घेतो. I, he, she, it एकवचनाला was, we, they, you अनेक वचनाला वर. इथे he was paying V four चौथं रूप, बिल्स येस्टरडे म्हणजे काल, ऍट this time या वेळेला, काल या वेळेला तो बिल भरत होता. बिल भरत होता ती क्रिया चालू होती आणि चालू क्रिया म्हणजेच भूतकाळात आपण म्हणतो चालू भूतकाळ, इंग्लिशमध्ये म्हणायचं पास्ट कंटिन्युअस टेन्स. वॉज किंवा वर प्लस व्ही फोर ही क्रियापदाची रचना करायची. Now next one, he had paid his bills yesterday. He had paid his bills yesterday. He हा हे सब्जेक्ट म्हणजे कर्ता, हॅड पेड हे आपलं क्रियापद भूतकाळी आहे, येस्टरडे काल, म्हणून आपण एच डी हॅड घेतलं, रूप भूतकाळी घेतलं. पेड हे आपण तिसरं रूप घेतलं क्रियापदाचं पेड. ते he had paid, त्याने बिलं भरलेली होती किंवा त्याची बिलं भरून झालेली होती.
His bills म्हणजे त्याची, येस्टरडे म्हणजे काल. काल त्याची बिलं भरून झालेली होती. काल त्याने बिलं भरलेली होती असं मराठीत म्हटलं की इंग्लिश ही रचना करायची. इंग्लिश रचना करताना सब्जेक्ट काही विशेष वेगळा नाही, सब्जेक्ट असेल तो कर्ता घ्यायचा. क्रियापदाची रचना प- बरोबर व्हायला हवी वेळेनुसार, काळानुसार. आता भरलेली होती, पूर्ण झालेली क्रिया म्हटल्यावर हॅड प्लस व्ही थ्री हीच रचना असायला हवी क्रियापदाची. पुढे नुसते शब्द जोडायचे. His bills, त्याची बिलं, काल म्हणून yesterday. Okay, now next one. He had been paying the bills for a long time. He had been paying the bills for a long time. He म्हणजे तो, परत कर्ता घेतला. Had for a long time आणि येस्टरडे आपण भूतकाळ करतोय म्हणून एच डी हॅड भूतकाळी रूप. Been plus V four I N G वालं. The bills for a long time. For a long time बराच वेळ. तो बराच वेळ बिलं भरत होता. कुठचीही क्रिया जी बराच वेळासाठी चालू असते भूतकाळात, तेव्हा आपण चौथा काळ भूतकाळातला घेतो, चालू पूर्ण भूतकाळ, म्हणजेच इंग्लिशमध्ये पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि रचना करतो subject plus had plus been plus V four, had been paying. Okay, now the next one. He will pay the bills. He will pay the bills. He subject म्हणून आला. Will, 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 will चारी भविष्यकाळी ह्याच्यात विल घेतला आपण. ते लक्षात ठेवायचं, कधीही जेव्हा भविष्यकाळाबद्दल बोलायचं असेल इंग्लिशमधून, विल शब्द म्हणजे क्रियापद असायलाच हवं, म्हणून तसा हा विल आलेला आहे. आणि पुढे पे V one, V one घेतलंय pay. He will pay the bills. तो बिल भरेल. बस. जेव्हा नुसतं म्हणायचं असेल मराठीत, तो बिल भरेल, रचना फार सोपी आहे. He will pay the bills. He will pay the bills. तो बिल भरेल. Now next one. He will be paying bills tomorrow. He will be paying bills tomorrow. He subject, तो. विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद कंपल्सरी असायला हवं भविष्यकाळात. Be paying, paying V four, bills tomorrow म्हणजे उद्या. उद्या तो बिल भरत असेल. एखादी क्रिया भविष्यकाळात चालू असेल तेव्हा तो असतो चालू भविष्यकाळ, म्हणजेच फ्युचर कंटिन्युअस टेन्स. आणि मग subject plus will plus be plus V four, will be paying अशी रचना क्रियापदाची करून पुढे ऑब्जेक्ट बिल्स घेतला आणि पुढे अजून शब्द काही असेल तर टुमॉरो सारखा पुढे लावायचा. असं बनतं ते वाक्य. He will be paying bills tomorrow. तो उद्या बिल भरत असेल. Next one. He will have paid the bills by this time tomorrow. He will have paid the bills by this time tomorrow. He कर्ता म्हणजे सब्जेक्ट झाला. विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद घेतलं कारण उद्याची गोष्ट आहे. Have paid, पेड क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं. The bills object आहे, म्हणजे कर्म आहे. बाय this time या वेळपर्यंत, टुमॉरो उद्या. उद्या या वेळपर्यंत त्याची बिलं भरून झालेली असतील. उद्या या वेळपर्यंत त्याने बिलं भरलेली असतील. क्रिया पूर्ण झालेली असेल भविष्य काळात, म्हणून तो काळ आहे पूर्ण भविष्यकाळ, म्हणजेच इंग्लिशमध्ये फ्युचर परफेक्ट टेन्स. रचना करताना सब्जेक्ट पहिला घ्यायचा, फ्युचर असल्यामुळे विल घेतलं, plus have plus V three. ही रचना त्याची फिक्स्ड आहे क्रियापदाची, त्यामुळे ही रचना करायची आणि पुढे the bills हे ऑब्जेक्ट, बाय this time अजून एक ऍडिशनल फ्रेज, वाक्प्रचार म्हणजे, टुमॉरो म्हणजे अजून एक शब्द, ते पुढे ऍड करत जायचे, असं वाक्य ते बनतं मग. And the last one, he will have been paying bills tomorrow. He will have been paying bills tomorrow. He म्हणजे तो, कर्ता आहे, विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद आहे, have bin paying, paying हे व्ही फोर आहे, बिल्स ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, टुमॉरो म्हणजे उद्या. उद्या तो बिल भरत असेल. एखादी क्रिया जी बराच वेळ चालू असेल, आता हे भविष्यकाळाबद्दल बोलताना भविष्यकाळात बराच वेळ चालू असेल तेव्हा तो मुळात काळ असतो चालू पूर्ण भविष्यकाळ. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि मग रचना करताना सब्जेक्ट प्लस will, future आहे म्हणून विल हवंच, plus have plus been plus V four. ही रचना क्रियापदाची केली की वाक्य बराच वेळ क्रिया भविष्यकाळात चालू आहे असं बोलताना आपण ते इंग्लिशमध्ये सहजपणे बनवू शकतो. याचा अर्थ काय झाला? He will have been paying bills tomorrow. तो उद्या बराच वेळ बिल भरत असेल. बिल्स अनेक वचन लिहिलं तर बिल भरत असेल. बराच वेळ न लिहिताही ते त्यातून कळतं आपल्याला की बराच वेळाची क्रिया असतानाच ही क्रियापदाची रचना असते, म्हणून ते आपोआप समजतं मग. ओके, अशी रचना सब्जेक्ट तर सब्जेक्ट नुसता घ्यायचा असतो, तो तुम्ही कुठचाही घ्या. Pronouns I, we, he, she, it, they आणि यू कुठचंही घ्यावं, त्याऐवजी नाउन्स कुठचंही घ्यावं. समजा मी हीच्या ऐवजी इथे रमेश लिहिलं तर सगळीकडे रमेश लिहून सुद्धा सेम, पुढे सगळं सेम राहणार आहे. फक्त तिथे नाऊन किंवा प्रोनाऊन कुठचंही घ्या तुम्ही सब्जेक्ट म्हणून. क्रियापदाची रचना मात्र कुठच्या वेळेला पूर्ण झालेली क्रिया आहे, चालू क्रिया आहे, कशी आहे, त्यानुसार ती रचना क्रियापदाची करणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. ते एकदा चांगलं लक्षात ठेवा. आणि पुढे तर सोपं आहे, कर्म असेल तर कर्म जोडायचं त्याला शब्द किंवा वाक्प्रचार. अजून काही टुमॉरो, येस्टरडे असं काही लिहायचं असेल तर पुढे लिहित जायचं, एक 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 ऍड करत, की वाक्य सहज बनतं. कर्ता अधिक क्रियापद बरोबर जमायला हवं, त्यात सुद्धा कर्ता सोपंच आहे, क्रियापदाचं रूप परफेक्ट जमायला हवं. That is the main thing. तेवढं एकदा जमलं की बनवायला सोपं आहे वाक्य इंग्लिशमध्ये. बनवत बनवत प्रॅक्टिस करून बोलायलाही तितकंच सोपं आहे. Practice is very important. Practice makes a man perfect. सराव केला की माणूस परफेक्ट होतो, म्हणून सराव करत राहा. Keep watching my videos आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.